नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शनिवारी म्हणजे परवा चाळीसगावमध्ये श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, श्रावण ढगे यांच्या गाडीमध्ये एकच नंबर क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या येणार आहे. मित्रांनो, या शेळ्यांची खरेदी गुजरातमधील गीर जंगलची खरेदी. शेळ्यांचं साईज बघा मित्रांनो, खाली सडं बघा, एकच नंबर शेळ्या आहे मित्रांनो. मित्रांनो, गाडीमध्ये सगळ्या उंच पूर्ण फुल साईज टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या असणार आहे. तर ही गाडी ही सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. तर श येत्या शनिवारी गाडी येणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे श्रावण ढगे यांचावाला. ते श्रावण ढगे खरेदीसाठी गेलेले आहेत. हे तिकडे शेळीवाले दिसत आहे. तर मित्रांनो, हे बघा, या संपूर्ण शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. आता ते शेळी पालक जे तुम्हाला दिसत आहे ते या बघा, या शेळ्या मित्रांनो गाडीमध्ये असणार आहे. प्युअर गाभणी शेळ्या असतील मित्रांनो. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या असतील. जास्तीत जास्त चौथ्या वेताची शेळी व्यापारी देखील खरेदी करत नाही. या बघा, या ज्या ज्या शेळ्या घेतलेल्या आहेत तुम्हाला कासी वगैरे उचकून दाखवत आहे. मित्रांनो, ओरिजिनल प्युअर काठेवाडी शेळ्या आहेत, जे गाभणी शेळ्या आहेत. मित्रांनो, यांची जी क्वालिटी आहे तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच बघत असतात. कमी आणतात पण एक नंबर क्वालिटी आणत असतात. फुल साईज उंच पूर्ण मोठं माप आणत असतात. मागच्या गाडीला त्यांच्या भरपूर गर्दी होती. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.